Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha निवडणुकांनंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि विधानसभा निवडणूक ही अवघ्या 3 महिन्यांवरती येऊन ठेपलेली असताना त्या आधीचं शेवटचं जे बजेट सेशन होणार आहे, या बजेट सेशनच्या पूर्वसंध्येला विरोधी पक्षनेते, महाविकास आघाडीचे नेते यांची बैठक होऊ घातलेली आहे. इथे त्यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा पद्धतीचे जे कार्टूनचे पोस्टर्स लावलेले आहेत, ह्याच्यावरून कुठेतरी हे चित्र स्पष्ट होत आहे की लढाई विधानसभेची जी आहे ही सुरू झालेली आहे आणि या निमित्तानं मोठा संघर्ष जो आहे हा येत्या विधानसभामध्ये महाराष्ट्रात सत्ताधारी विरुद्ध विरोधी पक्ष असा आपल्याला पाहायला मिळणार आहे. नजर टाकली या कार्टूनवर तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं मुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत हे तीन चाकी सरकार चालवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे चालवत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे स्पष्ट करतायत की कशा पद्धतीनं त्यांना अनेक अडचणींना, अनेक अडचणांचा सामना करावा लागतोय. तर दुसरीकडे त्यांच्या तीन पायी ह्या मोटर बाईकवरती बाजूला बसलेले देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरनं हे स्पष्ट होत आहे की कुठेतरी ते नाराज आहेत, हताश आहेत आणि इच्छा नसताना ते या तीन पायी सरकारमध्ये बसलेले आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर तिसरीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे ह्या तीन चाकी सरकारला धरून कुठेतरी सोबत जाण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, हवेत लटकताना दिसत आहेत, कुठल्याही क्षणी त्यांचा हात सुटू शकतो अशा पद्धतीचं कार्टून या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कार्टूनमध्ये विधान भवनाच्या विपरीत हा प्रवास सुरू असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ कुठेतरी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होऊन कुठेतरी सरकारच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न महायुतीचा केला जाणार आहे का, असे संकेत ह्या कार्टूनमधनं दिले गेलेले आहेत. त्याचबरोबर महाभ्रष्टाचारी, महाघोटाळेबाज, महाटेंडरबाज महायुती सरकार असा मजकूर सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सोबतच हे दोन पोस्टर्स दिसत आहेत, ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की सत्तेसाठी गद्दारी करणाऱ्यांचा बंदोबस्त केला जाईल, तर दुसरीकडे लोकसभेसाठी संविधानासाठी लढाई केली, आता विधानसभेसाठी स्वाभिमानाची लढाई करू आणि जिंकू असा इशारा सुद्धा महाविकास आघाडीने या ठिकाणी महायुतीला दिल्याचं दिसतंय. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.